मीडियालाच कळालं असतं त्यामुळं एकवीसव्या शतकात कुठली गोष्ट लपवून छपून हा विषय तुम्ही ठेवू देणार नाही ना त्यामुळं असा काही विषय नव्हता फक्त अन्न नागरी पुरवठा मंत्रालयाच्या समस्याच्या बाबतीत आदरणीय जोशी साहेबांना जे की केंद्राचे अन्न नागरी पुरवठा मंत्री त्यांच्यासमोर मांडणं आणि त्याची सोडून दिवस केवसातील बाबतीत या मला या बाबतीत मी आपल्याला माहित असली या एक्कावन्न दिवसामध्ये मी एकच गोष्ट बोललो आहे की जे सरपंच देशमुख यांची जी निर्गुण हत्या झाली आहे त्या सर्व जे कोणी हत्या करणार आहेत जे कोणी दुस्ती असतील जे तपासात सापडतील जे कोणी त्यांना या ठिकाणी फासावर चढवा मोठ्यातली मोठी शिक्षा द्या ही माझी मागणी आहे आता कोण किती दिवस फरार आहे ह्या सगळ्या गोष्टी आहेत आज ज्यावेळेस तुम्ही सगळ्यांनी ट्रायलच समजा माझ्यासारख्यावर केलं असेल त्यावेळेस मी ह्याचं उत्तर देणं मला असं वाटतं की आपण तो प्रश्न विचारून मी ते देऊ नये कारण आपण पण सुद्धा कुठल्या तरी गोष्टी मॉरल ठेवलं पाहिजे आहेत सागर म्हणतायत की वाल्मिक तुमच्या जवळचे आहेत आणि तुम्ही देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांच्या जवळचे राजीनामा होणार नाही आणि भूमिका केली तेही सांगणार राजीनाम्यावरती पहिलं दिवसात राजीनामा नाही असं सुप्रिया सुळे म्हणताय आता बाबतीमध्ये धनंजय मुंडे या सर्व गोष्टीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांना माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना कुठं जर दोषी वाटत असतील तर त्यांनी राजीनामा मागावा राजीनामा देणार पण विषय फक्त हा काढून राजीनाम्याचा होत असेल तर या बाबतीमध्ये मी दोषी आहे का नाही या बाबतीत माननीय मुख्यमंत्री माननीय उपमुख्यमंत्री हे सांगू शकतील ना आपण त्यांना सुद्धा म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या पाहिजे त्याच्यामुळं आपण येण्यासाठी ने तुम्ही प्रयत्न केले के मदत केली त्याच्यानंतर जितेंद्र आव्हाड यांच्या तिथे जाऊन तुम्ही परमारचा विषय काढला निवडणुकीच्या काळामध्ये जे ज्या टीका केल्या के ते सर्व लोक तुमच्या विरुद्ध उभे येऊन टाकलेले आहेत मला मला पहिल्यांदा म्हणजे मला तुमचे आभार मानायचे की या सगळ्या गोष्टी तुम्ही अशा पद्धतीने मला विचारता कारण एक्कावन्न दिवस ज्या पद्धतीनं ट्रायल चालू आहे टार्गेट मी आहे स्वाभाविक आहे मी मी पार्टीचा निष्ठावंत आहे मी महायुतीचा प्रचार प्रचारातला एक प्रमुख आहे निवडणुकीमध्ये ती ज्या ज्या वेळेस जिथं जाईल स्पष्टपणाने मी लोकांना काम आम्हाला मत द्यावं व आमच्या उमेदवाराला मत द्यावं हे स्पष्ट सांगताना आपण निवडणुकीत टीकाही करतो टीका सहनही करतो या सगळ्या गोष्टी येत आहेत आता माझ्या विरोधात माझ्या तिथं येऊन मी उमेदवार असताना अनेक जणांनी टीका केला या बाबतीमध्ये या गोष्टीचा पुन्हा राग नसतो की पुन्हा काही गोष्टी नसतो पण एक लक्षात घेण्यासारखी पहिल्यांदा गोष्ट आहे की ह्या आत्ता स्पष्ट होत आहेत की असं झाल्यानंतर ही विरोधात प्रचाराला होते म्हणून असा विषय आत्ता होतो आहे म्हणजे याचा आपणच विचार करा वाट. सूत्रधार, तुमच्या विरोधातल्या षडयंत्राचा तर किंवा तुम्हाला टार्गेट करण्यामागे सूत्रधार कोण असेल असं तुम्हाला वाटतं? मला हे तुम्हालाच विचारायचं एकच महत्वाचं सर. शांतपणे का शांत बरे? विचारतो? एकच सर. पण अशा प्रकारे मीडिया ट्रायल घेतल्यानं प्रश्न विचारतो. तुम्ही म्हणताय मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना वाटत असेल तर ते तुमचा राजीनामा घेतील ते मला सांगतील असं तुमचं म्हणणं आहे पण तुम्हाला काय वाटतं नैतिकता म्हणून तुम्ही राजीनामा देऊन या सगळ्याची मी बाजूला राहायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं का एक मिनिट माझी नैतिकता माझ्या लोकांच्या बद्दल प्रामाणिक आहे जी गोष्ट घडली आहे त्या घटनेच्या बाबतीत मी जे बोललोय ते अतिशय प्रामाणिकपणाने बोललो आहे यामुळं ज्या वेळेस या, या बाबतीत मी कुठच काहीच मला स्वतःला नैतिकतेने वाटत नाही दोषी तर माझा दोष दाखवावा तर दा लागेल तर लागेल माझ्या वरिष्ठांनी सांगावं लागेल हेच सा, म्हणणं तुम्ही दोन नंबरचं तुम्हाला बहुमत मिळालेलं आहे ते अनेक लोकांना खटकलं असं बोललं जात आहे या गोष्टीचं माझा म्हणजे तुमचाच प्रश्न आणि तुम्हीच उत्तर तुम्ही तुम्ही द्यावं तुम्ही या बाबतीत मला काय ना काही गोष्टी न बोललेल्या बरं पण तुम्ही बोलावं याच्यासाठी तुम्हाला टार्गेट केलं जात आता या बाबतीमध्ये तयारीचा विषय मी तर दिल्लीत आहे पण आदरणीय दादा पालकमंत्री म्हणून बीड जिल्ह्याला पहिल्यांदाच येतात याच्या अगोदर त्यांचं ज्या ज्या जिम्मेदारीवर ते आले बीडला त्या त्यावेळेस त्या अभूतपूर्व आम्ही स्वागत केलं पण आज उद्याची जी बैठक आहे ती पहिलीच डी पी डी सीची बैठक आहे आणि त्या बाबतीमध्ये तयारी वगैरे असा विषय काही नाही आपण पाहतो आहे की आता उद्या जर अभूतपूर्व तयारी केली तर त्याच्यानंतर बातम्या काय येतील हे परवा दिवशीच्या ह्या आज मला माहीत असल्यामुळं उद्याच्या तयारीच्या बाबतीमध्ये फारशी काय तयारी, का तयारी केलेली नाही महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका